गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव Ragib Ahmed, मी काउन्सिलर आहे. आज मी एका छोट्याशा विषयावर आपल्याशी बोलणार आहे. सध्या पूर्ण भारतामध्ये Waqf अमेंडमेंट बिल दोन हजार चोवीस याची चर्चा आहे. माझे काही हिंदू धर्मीय मित्र यांना वक्फबद्दल चुकीची माहिती देण्यात आली आणि त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की वक्फची जमिनी ही सरकारी जमिनी आहे जी मुसलमानांनी बळकवलेली आहे आणि त्याच्यावरती ते मस्जिद आणि मदरसे आणि दर्गा बांधतायत. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो की Waqf करणे म्हणजे काय किंवा Waqf म्हणजे काय, तर अशी स्थायी किंवा अस्थायी मालमत्ता जी अल्लाच्या नावानं दान करण्यात आलेली आहे त्याला Waqf असं म्हटलं जातं. मग या भारतातल्या Waqf जमिनी काय आहे, तर आपल्या सगळ्यांना माहित आहे की मुघलांच्या नवाबांच्या काळामध्ये त्या लोकांनी बऱ्याच जमिनी ह्या त्यांनी लोकांना समाजकार्यासाठी, दीनदुबळ्यांच्या मदतीसाठी किंवा धार्मिक कार्यासाठी ह्या दान केलेल्या होत्या आणि त्या दान करण्याच्या प्रक्रियेला Waqf करणे असे म्हणतात. मग भारतामध्ये त्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की जेव्हा संविधानही अस्तित्वात नव्हतं तेव्हा राजेशाही होती, नवाबशाही होती, तेव्हा अशा मोठ्याच्या मोठ्या जमिनी या त्या तत्कालीन नवाबांनी, राजांनी, जहागीरदारांनी आणि गर्भश्रीमंत लोकांनी या धार्मिक कार्यासाठी आणि दीनदुबळ्यांच्या मदतीसाठी किंवा समाजकार्यासाठी या जमिनी दान केल्या. मग हळूहळू भारतीय संविधान अस्तित्वात आलं आणि मग त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय संविधानामध्ये तरतूद केली की या Waqf जमिनी ह्या ज्या मुस्लिमांनी मुस्लिमांसाठी दान केलेल्या आहे, समाजकार्यासाठी दान केलेल्या आहे, त्या त्यांनी अबाधित राहायला पाहिजे त्यांचा अधिकार, म्हणून Waqf कायदा अस्तित्वात आला. मित्रांनो, आज आपण बघतोय की हे जे कम्युनल सरकार आहे, सांप्रदायिक सरकार आहे, यांना मुसलमानांच्या प्रत्येक बाबतीमध्ये आक्षेप घ्यायचा आहे, यांना धार्मिक स्वातंत्र्य नष्ट करायचं आहे, यांना समाजात तेढ निर्माण करायची आहे, यांना एकाच रंगाचं बाग फुलवायचे आहे आणि त्याच्या प्रयत्नामध्ये संघाच्या विचारसरणीप्रमाणे या लोकांनी या सगळ्या गोष्टींची सुरुवात केली. पहिले त्यांनी मुसलमानांनी महिलांचं हित बघण्यासाठी ट्रिपल तलाकचा बिल आणला. त्यानंतर त्यांनी आपण बघतोय की आता त्यांनी Waqf याच्यावरती अमेंड बिल ऍक्ट आणलेला आहे. मित्रांनो, खरं सांगा की एखाद्या धर्माची जमिनी किंवा मालमत्ता उद्या संरक्षित करण्यासाठी त्या धर्माचे लोक त्या मंडळात असतील तर काय वाईट आहे?
अकाल तख्तमध्ये शीख लोक आहेत किंवा आज साईबाबा मंदिरामध्ये हिंदू लोक आहेत संस्थानामध्ये, तर मग Waqf प्रमाणे जर सगळ्यांमध्ये मुसलमान असतील तर सरकारला काय प्रॉब्लेम आहे? लक्षात घ्या, Waqf ही कुठलीही सरकारी जमीन नाही. एक, ती कुठल्याही मुसलमानानं कधीच बळकावलेली नाही. दोन आणि तीन, त्यांना ते अबाधित राखण्याचा, ते संरक्षित करण्याचा संविधानानं अधिकार दिलेला आहे. ते कोणी त्यांच्याकडनं हिरावून घेऊ शकत नाही. हा व्हिडिओ यासाठी केला की अनेक समाज माध्यमातनं इतर धर्मियांमध्ये हा गैरसमज पसरवला जातो आहे की या जमिनी तुमच्या बळकावलेल्या आहेत, त्या तुम्हाला परत देण्यासाठी स्कॅन करा किंवा त्यासाठी मोहीम आखली जाते. मित्रांनो, आज मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की अशा कुठल्याही धर्माधर्मात, जाती जातीत तेढ निर्माण करणाऱ्या षडयंत्रापासून आपण सावध राहावे. Waqfचा हिंदू धर्माशी, समाजाशी किंवा भारतीय जमिनीशी काही घेणं देणं नाही. ती मुसलमानांनी मुसलमानांसाठी समाजकार्य आणि धर्मकार्यासाठी दिलेली जमीन आहे. धन्यवाद.